अंतराळात कधी काय होईल हे सांगता येत नाही. अवकाशात अशा काही विस्मयकारक गोष्टी आहेत ज्या पाहून वैज्ञानिकही अचंबित होतात. सध्या अशीच एक वस्तू अंतराळात दिसत असून काही लोक हे एलियन्सचं यान असल्याचं बोलत आहेत. नासानं ॲटलास टेलिस्कोपच्या मदतीनं अंतराळात एक अजब वस्तू शोधून काढली आहे. हे खगोलीय पिंड असल्याचं बोललं असलं तरी याबाबत अनेकांनी वेगवेगळी मतं व्यक्त केली आहेत. या वस्तूचं नाव ए I atlas असं ठेवण्यात आलं आहे. हार्वर्ड विद्यापीठाचे खगोलशास्त्रज्ञ एवी लोयब यांनी आकाशात दिसलेली ही गूढ वस्तू नैसर्गिक नसून एलियन्सचं यानही असू शकते असं भाकीत केलंय. हे पिंड साधारण वीस किलोमीटर लांब आहे. अंतराळात हे वीस किलोमीटरचं पिंड रहस्यमय असून वेगवेगळे वायू आणि धुळीचं यात मिश्रण आहे. विशेष म्हणजे त्याच्या असामान्य वेग आणि रचना पाहून आकाशात दिसत असलेली या खगोलीय पिंडाबाबत वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. एवी लोयब यांच्या म्हणण्यानुसार टेलिस्कोपमध्ये दिसलेली वस्तू ही नैसर्गिक पिंडासारखी नाही. त्यामुळे लोयब यांनी डार्क फॉरेस्ट हायपोथिसिसशी जोडलं आहे. त्यामुळं लोयब यांचं हे मत ग्राह्य धरलं तर पृथ्वीकडे येत असलेली ती वस्तू नेमकी काय आहे, हे परग्रहावरचं यान आहे का, असा सवाल केला जात आहे. दरम्यान अंतराळात असलेलं हे पिंड डिसेंबर महिन्यात पृथ्वीच्या सर्वात जवळून जाईल. डिसेंबर महिन्यात ते पृथ्वीपासून साधारण सत्तावीस कोटी किलोमीटर अंतरावर असेल. त्यामुळे या काळात जगभरातल्या खगोलशास्त्रज्ञांना या गूढ वस्तूबाबत अभ्यास करता येणार आहे. एकीकडे लोयब यांना ही वस्तू परग्रही तंत्रज्ञानाशी असल्याचं वाटत असलं तरी अनेक शास्त्रज्ञ या कल्पनेशी सहमत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की ही फक्त एक जुनी अवकाशातील वस्तू असू शकते जी दुसऱ्या ताराच्या गुरुत्वाकर्षणामुळे बाहेर फेकली गेली आहे. पण त्याचा सर्व डेटा येईपर्यंत कोणतीही शक्यता नाकारणं खूप घाईचं ठरू शकतं असं लोयब यांचं म्हणणं आहे. ए I atlas डिसेंबरमध्ये पृथ्वीच्या सर्वात जवळून सुमारे दोनशे सत्तर दशलक्ष किलोमीटर अंतरावरून जाईल आणि त्या काळात शास्त्रज्ञ त्याचे अधिक बारकाईनं निरीक्षण करतील.